तर वळूया पुढच्या बातमीकडे. आपण आतापर्यंत चौकीदार ही चोर है हे वाक्य केवळ राहुल गांधींच्याच तोंडी ऐकलं होतं. मात्र आता भाजपचे मंत्री आणि मोदींचे खासम खास मानले जाणारे संबित पात्रा यांनी राहुल गांधीच्या सुरात सूर मिसळलाय. पाहूयात या बातमी मागील वास्तव नेमकं काय.
भाजप मंत्र्यांचा राहुल गांधींच्या सुरात सूर, कुणी चिकटवले चौकीदार ही चोरचे हे स्टिकर्स? चौकीदार ही चोर है संबित पात्रा. काय आहे व्हायरल पोस्ट मागील वास्तव? हे स्टिकर पाहताय, यावरती चौकीदार ही चोर है असं लिहिलंय. ही भाजप विरोधात स्टिकर्स चिकटवणारी व्यक्ती कुण्या विरोधी पक्षातली नव्हे, तर ती भाजपचीच आहे आणि ती आहे भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय प्रवक्ते संबित पात्रा. विश्वास बसत नसेल तर हे तुम्हीच बघा, हा फोटो सोशल मीडियावरती तुफान व्हायरल झालाय. चौकीदार ही चोर है ही टॅगलाईन आतापर्यंत केवळ काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्या तोंडी आपण ऐकली.
चौकीदार चोर है, चौकीदार चोर है, चौकीदार चोर है,
मात्र आता भाजप मंत्र्यांनी सुद्धा राहुल यांच्या सुरात सूर मिसळल्याचं बघायला मिळतंय. हा फोटो फेसबुक आणि ट्विटर दोन्हींवरती मोठ्या वेगात व्हायरल झालाय. विशेष म्हणजे या फोटोसोबत अनेक कमेंट सुद्धा केल्या गेल्यात. कुर्रम सिद्दीकी, ललित कुमार चौहान अशांच्या फेसबुक वॉलवरून हा फोटो शेअर झालाय. त्यापैकी कुर्रम सिद्दीकी नावाच्या व्यक्तीने लिहिलंय की आता तर मुलाने सुद्धा मान्य केलं की वडील चोर आहेत. चौकीदार ही चोर है स्टिकर असलेला फोटो व्हायरल झाल्यानंतर संबित पात्रांनी भाजपशी फारकत तर नाही ना घेतली अशी शंका उपस्थित केली गेली, कारण त्यांच्या तोंडी राहुल गांधींची भाषा होती.
चौकीदार चोर है, चौकीदार चोर है, चौकीदार चोर है, चौकीदार चोर है।
मात्र या व्हायरल पोस्टची खातरजमा करण्यासाठी आम्ही जेव्हा गुगल रिव्हर्स सर्चची मदत घेतली आणि या बातमीविषयी खातरजमा करण्याचा प्रयत्न केला तेव्हा खरा ओरिजिनल फोटो आमच्या हाती आला. फिर एक बार मोदी सरकार, मेरा परिवार भाजप परिवार या खऱ्या फोटोवरती चौकीदार चोर है असा मजकूर मुळात नाहीये, मात्र तो लिहिला गेलाय. फिर एक बार मोदी सरकार, मेरा परिवार भाजप परिवार असा खरा मजकूर आहे. असाच फोटो संबित पात्रा यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर देखील आम्हाला सापडलाय. या फोटो ते या स्टिकरच्या माध्यमातून भाजपचा प्रचार करताना दिसतायत आणि पुन्हा एकदा मोदी सरकारच निवडून येणार असा विश्वास व्यक्त करताना दिसतायत. तेव्हा चौकीदार ही चोर है अशी टॅगलाईन लिहिलेल्या या स्टिकरचा फोटो मॉर्फ केलेला आहे आणि खोटा आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.